Good morning friends, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि हे जे फोटो बघताय तुम्ही, हे आमच्या ऑल ओव्हर महाराष्ट्राच्या सिंगल मदर्सनी केलेलं संक्रांतीचं सेलिब्रेशन आहे. प्रत्येकाने आपल्या आपल्या घरी संक्रांती सेलिब्रेट केली. ही आमची युक्ती नागपूरवरनं, आमची आशू चंद्रपूरवरनं, आमची सुप्रिया नगरवरनं, सारिका पुण्यावरनं आणि हे सैनिकांच्या पत्नीनी केलेलं सेलिब्रेशन आहे नगरला. ह्या आमच्या सुरेखाताई नांदेडवरनं, युक्ती युक्तीची बहीण, युक्तीची बहीण नेहमीच तिला सपोर्ट करते. ही रेखा आमची परभणीची, सांगलीवरनं आमची स्वाती. सो ह्या सगळ्यांनी, ही मी नांदेडवरनं, तुम्ही तर ओळखता. ह्या सुवर्णाताई डोंबिवली मुंबईवरनं, युक्तीने केलेली तिच्या घरची पूजा. प्रत्येकाने आपले आपले पूजेचे आणि स्वतःचे फोटो टाकले होते आणि खूप छान वाटलं बघून की एक आपण जर हिमतीने जगतोय तर दुसरे पण सपोर्ट करतात. ही प्रमिला आहे आमची औरंगाबाद संभाजीनगरवरनं, तिला तिच्या मानलेल्या मामींनी आणि भाऊजाईंनी खूप छान मान दिला. हे आमचं ऑनलाईन सेलिब्रेशन, आम्ही सगळेजण व्हिडिओ कॉलवर होतो. प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणचे आहे, तुम्हाला माहिती आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्राच्या सिंगल मदर्सचा ग्रुप आहे आमचा आणि आम्ही फ्रेंड्स आहोत. हे काही एकदम प्रोफेशनल असं सेलिब्रेशन नसतं आमचं, हे अगदी पर्सनल आहोत आम्ही आणि खूप क्लोज आहोत एकमेकांच्या आणि एकमेकींच्या हिमतीने, एकमेकींच्या सहाऱ्याने आम्ही <coughs> जगत आहोत उमेदीनी, आनंदाने, खुशीनी. भलेही आयुष्यामध्ये खूप मोठं दुःख मिळाले की ज्या दुःखाला दुसरा म्हणजे असं ते दुःख कमी करण्याचा दुसरा पर्यायच नाही आहे, पण आम्ही जगतो एकमेकींकडे बघून, तर आम्ही राहतोय खुश. बरेच जण बऱ्याच गोष्टी बोलतात, पण आम्ही आमचं आहोत. लोक फक्त बोलायला असतात, पण तुम्ही जर एखादी गोष्ट हिमतीने बदलण्याची कोशिश कराल तर नक्कीच समा समाज पण तुम्हाला मदत करेल. हे काल खूप ठिकाणी बघायला मिळालं. ही प्रमिलाची मामी, ह्यांनी पण तिला स्वतःहून हळदी कुंकू लावून मान सन्मान दिला. ह्या सुरेखाताई आमच्या नांदेडच्या, त्यांना पण त्यांच्या शेजारच्या वहिनींनी हळदी कुंकूला बोलवलं आणि इतकं छान वाटलं. म्हणजे खरी गोष्ट आहे की जर तुम्ही स्वतः जर पहेल करत नसाल स्वतःसाठी तर दुसरे पण तुम्हाला का म्हणून सपोर्ट करतील ना. सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आधी स्वतः स्वतःसाठी उभं राहा, स्ट्रॉंग बना, आधी स्वतः सुरुवात करा आणि मग बाकीचे तुम्हाला नक्कीच मदत करतील. समाजामध्ये काही गोष्ट काही व्यक्ती असे आहेत की जे खरंच म बदलाला सपोर्ट करतात. त्यातील हे एक उदाहरण आहे. सुरेखाताईची शेजारीन डॉक्टर वहिनी आहेत वाटतं त्या, म्हणजे मला नाव नाही माहिती, सॉरी ताई. तर त्यांनी त्यांना बोलवून छान त्यांचा आदर सत्कार केला, एक सुवासनीसारखं त्यांना वाण दिलं, सगळं केलं. आणि खूप खूप धन्यवाद ताई तुमचे की तुम्ही आमच्या सुरेखाताईला थोडीशी खुशी दिली. आणि ह्या माझ्या मामी आहेत, रेणुका मामी, भाग्येशच्या मामी आहेत सख्या. त्या तर दरवर्षीच, म्हणजे जसं भाग्येश गेले त्या वर्षीपासनं त्यांनी मला नेहमी बोलवतात, ये म्हणतात आणि सगळा मान सन्मान करतात. सो समाज बदलतोय, बदलण्यासाठी पुढे व्हा आणि बदल घडवा.